राज्यातील पाणी पुरवठा सहकारी संस्थांचं रूपांतर पाणी वापर संस्थेत करण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही, अशी माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तसंच पाणीपट्टीत दसपट वाढ करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी होणार नाही, अंतिम निर्णय होईपर्यंत सिंचन पाणीपट्टी वाढ स्थगित राहील, असा दिलासा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांना दिलाय. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
सध्या कडाक्याचा उन्हाळा सुरू झालाय, त्यामुळे धरणांमधील पाणीसाठा आणि त्यांचं भविष्यातील नियोजन याचा आढावा घेण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी Kolhapur जिल्ह्यातील दूधगंगा, वारणा, राधानगरी, तुळशी प्रकल्पांचा आढावा घेतला. तसंच Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील mahapur परिस्थितीची कारणं जाणून घेतली. सुमारे 2 तास चाललेल्या या आढावा बैठकीनंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जिल्ह्यात सहकारी तत्वावर चालणाऱ्या अनेक पाणी उपसा सिंचन संस्था सुरू आहेत. त्या संस्था आता पाणी वापर संस्थेत रूपांतरित करण्याच्या हालचाली सुरू आहेत. याकडं एका शेतकऱ्यानं लक्ष वेधलं. त्याचा संदर्भ देत नामदार विखे पाटील यांनी असा कोणताही विचार नसल्याचं सांगितलं. पाणी वापर संस्थांच्या कामकाजाचा चांगला अनुभव नसल्यामुळंच पाणी पुरवठा सहकारी संस्थांचं रूपांतर पाणी वापर संस्थांमध्ये केलं जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय.
पाणी वापर संस्थेचे अनुभव फार चांगले नाही आहेत. पूर्वी जागतिक बँकेने काहीतरी किंवा ADB काही मला माहीत नाही, पूर्वीच्या काळामध्ये अशा उपसा सिंचन योजना करताना पाणी वापर किंवा त्या चारणारसुद्धा म्हणजे प्रवाही आपण सिंचन जिथे करतो तिथेसुद्धा अशा पाणी वापर संस्था करावा अशा सूचना होत्या. आम्ही आता त्याला स्थगिती दिलेली आहे. आपण पाणी वापर संस्थेचं सहकारी संस्थेचं रूपांतर पाणी वापर संस्थेमध्ये करण्याची आवश्यकता नाही आहे. ज्या ठिकाणी सहकारी उपसा सिंचन योजना सुरू आहे त्या तशाच राहतील, त्याला एक स्थगिती दिलेली आहे. आता नंबर 1 प्रमाणात पाणीपट्टीमध्ये वाढ केली होती, 1100 रुपयाची 11,000 रुपये का 12,000 केली होती आणि त्यांना शासनानं 2025पर्यंत सवलत शक्य मला वाटतं स्थगिती दिली होती जुलैपर्यंत, तर ती स्थगिती आता वाढवण्यात आलेली आहे. आकारणी करण्यात येऊन अशा सूचना दिलेल्या आहेत आणि जी आकारणी शेतकऱ्यांकडून करायची ते जुन्या दरानंच वसूल करावी असा आज निमित्तानं आज निर्णय झालेला आहे.
आत्तापर्यंत शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 1122 रुपये प्रमाणे पाणीपट्टी आकारली जात होती. त्यामध्ये आता दसपट वाढ करण्यात आली आहे, पण त्याला जुलै 2025 पर्यंत स्थगिती आहे. ती यापुढंही कायम राहील, असंही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं.
दरवर्षी अलमट्टी धरणातील बॅकवॉटरचा फटका Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला बसतो. त्याबाबतही खासदार dhananjay mahadik, आमदार राहुल आवाडे, अमल mahadik यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधींनी चर्चा केली. मात्र अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक सरकारच्या प्रस्तावाला महाराष्ट्र शासनाचा कायम विरोधच असेल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
न्यायालयामध्ये राज्य सरकारने ही जे विनाकारण असं बाहेर पसरवलं जातं की आपण संमती दिली, असं अजिबात नाही आहे. सरकारचा विरोध कालही होता, आजही आणि उद्या राहणार आहे अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्यासंदर्भात. आता जो तेलंगणाच्या राज्य आंध्रापासून वेगळे झाल्यामुळे जी स्थगिती मिळालेली आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये, त्यातच आपण आता इंटरव्हेन्शन करतोय की ज्यामध्ये कसा अन्याय होतो महाराष्ट्रावर आणि विशेष करून ह्या कृष्णा आणि पंचगंगेच्या खोऱ्यातल्या लाभक्षेत्रातल्या लोकांवर, तर त्याची आपण प्रभावी भूमिका मांडणारच आहोत.
दरम्यान नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी निवृत्त अभियंता नंदकुमार वडनेरे यांचे चांगलेच कान टोचले. वडनेरे यांनी अलमट्टीबद्दल जबाबदारीनं विधान करायला हवं होतं. तज्ज्ञ लोकच जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत असतील तर त्यांना तज्ज्ञ का म्हणायचं, असा सवाल विखे पाटील यांनी उपस्थित केला.
म्हटलं की ते वडनेर समितीने असं सांगितलं की तसं काही अलमट्टीचा धोका नाही आहे. आता वडनेर स्वतःच म्हणतात की आमच्याकडे पूर्ण माहिती नव्हती. बऱ्याच वेळा असे जे तज्ज्ञ लोक आपल्याकडे आहेत ते काहीतरी लोकमध्ये जनतेमध्ये भ्रम निर्माण करतात. शेवटी त्यांनी त्या खोऱ्याचे ते कार्यकारी संचालक राहिलेले आहेत, त्यांनी सुद्धा जबाबदारीनं खरं विधान करायला पाहिजे होतं.
गेल्या वर्षी समाधानकारक पाऊस झाल्यामुळे यावर्षी सर्वच धरणात पुरेसा पाणीसाठा आहे. उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेऊन आता शेती आणि पिण्याच्या पाण्याचं नियोजन केलं जाईल. काळम्मावाडी धरणाची गळती काढण्यासाठी शासनानं यापूर्वीच 80 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय आणि गळतीचं काम 2 वर्षात पूर्ण केलं जाईल असंही ते म्हणाले. शक्तीपीठ महामार्गाबद्दल Kolhapur, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नक्कीच सुवर्णमध्य काढतील असा विश्वास नामदार विखे पाटील यांनी व्यक्त केला. दरम्यान नामदार चंद्रकांतदादा पाटील, आमदार अरुण लाड हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठकीत सहभागी झाले होते. तर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत खासदार dhananjay mahadik, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, चंद्रदीप नरके, अशोक माने, राहुल आवाडे, सत्यजित देशमुख, माजी आमदार संजयबाबा घाटगे, सदाभाऊ खोत, मुख्य अभियंता HV Gunale, Abhijit Mhatre, Smita Mane, जिल्हाधिकारी अमोल येडगे उपस्थित होते.